बदलापुरातील अघोषित भारनियमनामुळे badlapur त्रस्त असताना आता एक दिलासादायक बातमी समोर येतेय. बदलापूरला वीजपुरवठा करण्यासाठी जांभूळ येथे स्वतंत्र यंत्रणा उभारण्यात आली आहे. वीज पुरवठ्याच्या क्षमतेपेक्षा मागणी जास्त असल्यामुळे अनेक ठिकाणी वीजपुरवठा खंडित करण्याची वेळ येत होती, तसेच चक्राकार पद्धतीने भार नियमन करावे लागत होते. मात्र आता बदलापूरसाठी स्वतंत्र वीजपुरवठ्याची यंत्रणा उभारली जात असल्यामुळे बदलापूरकरांना काहीसा दिलासा मिळणार आहे. या स्वतंत्र वीज पुरवठा यंत्रणेचे काम जलद गतीने सुरू असून त्यासाठी लागणारे अतिउच्च दाबाचे रोहित्र संभाजीनगर येथून मागवण्यात आले आहे. येत्या आठवड्याभरात हे काम पूर्ण होणार असून एक मेपासून बदलापूरकरांना मुबलक वीज पुरवठा होणार असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे.
badlapur आणि Ambernath या दोन्ही शहरांना सध्या खूप मोठा एम एस सी बीचा लोडची गरज आहे. या माध्यमातून लोड शेडिंग या दोन्ही शहरांना आता तात्पुरत्या स्वरूपाचा एम एस सी बीने सुरू केला आहे. लोडच सँक्शन नसल्यामुळं फार मोठी अडचण या दोन्ही शहरांची झालेली आहे आणि त्यासाठी आपण पर्याय म्हणून आपण सध्या तात्पुरता एक जांभूळचं एक स्विचिंग मोठं घेतलेलं आहे. त्या ठिकाणाचं ते काम व्हायला खूप अवधी लागत होता, पण त्याला युद्ध पातळीवर आता तयार करून येत्या एक मे पासून badlapur शहर हे संपूर्ण लोड शेडिंग मुक्त राहील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.